नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर आज आपण पाहणार आहोत छान अशी सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी ढोकळ्याची रेसिपी. आज आपण ढोकळ्याची अगदी परफेक्ट अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 2 वाटी बेसन पीठ मी घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे मी, आणि त्यासोबत आपल्याला लागणार आहे इतर अशा गोष्टी. अगदी 15 मिनिटात रेडी होणारी ही रेसिपी आहे. चला तर आपण डिटेल्समध्ये इंग्रेडिएंट्स पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 टीस्पून सिट्रिक ॲसिड, साखर, मीठ चवीपुरतं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे मोहरी आणि 2 टेबलस्पून बारीक रवा आणि इनो, तेल आणि पाणी. 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. चला तर आपण स्टीमर तयार करून घेऊया. मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवून 10 मिनिटं अगोदर स्टीम करून घ्यायला ठेवलेलं आहे. त्यासोबत आपण एका वाटीत अर्धी वाटी पाणी घेऊन सिट्रिक ॲसिड त्याच्यामध्ये टाकून त्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचसोबत आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. त्याला आपण तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. ही तयारी आपण अगोदरच करून घ्यायची आहे, कारण की एकदा सोडा टाकल्यानंतर आपल्याला वेळ नाही भेटणार. त्यासाठी पीठ घेतलेलं आहे. 2 वाट्या पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यात 2 टेबलस्पून बारीक रवा टाकलेला आहे. सोबतच मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. लागलीच मी त्याच्यामध्ये अर्धा स्पून साखर टाकणार आहे आणि त्याला छान पाणी घालून डो करून घ्यायचा आहे. पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता करून घ्यायचं आहे.
बॅटर.
त्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत. हळूहळू लागेल तेवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचसोबत आपल्याला त्याच्यात सिट्रिक ॲसिड पाण्यात भिजून घेतलेलं टाकून घ्यायचं आहे. मी जवळपास अर्धी वाटी पाणी करून ठेवलेलं होतं, त्यातलं थोडं मी पुन्हासाठी ठेवलेलं आहे. छान असं बॅटर तयार करून झालेलं आहे. आपण त्याच्यात आता थोडंसं तेल टाकणार आहोत. अगदी 1 टीस्पून तेल बस होईल. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपल्याला जवळपास पाऊण चमचा इनो घालून घ्यायचा आहे आणि आपण त्यावर थोडंसं पाणी टाकून त्याला ॲक्टिवेट करून त्याला छान असं मिक्स देऊन पीठ तयार करणार आहोत, बॅटर तयार करणार आहोत. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी ते भांड्यामध्ये टाकून त्याला स्टीम करायला ठेवणार आहे. जवळपास 12 ते 15 मिनिट बॅटर स्टीम व्हायला ठेवायचं आहे. बघू शकता बॅटर छान असं स्टीम करायला ठेवणार आहोत. जवळपास 12 ते 15 मिनिट बॅटर मोठ्या आचेवर स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण चटणीची तयारी करणार आहोत. चटणीसाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे चिंच, गूळ, मीठ, लाल तिखट, जिरे, धनेपूड. ह्या सर्व गोष्टी आपण एकदाच टाकून कुकरमध्ये स्टीम शिजवून घेणार आहोत. चिंच छान अशी धुवून आपण लागलीच कुकरला लावून घेणार आहोत आणि त्याबरोबर सगळेच इन्ग्रेडियंट्स एकदाच कुकरमध्ये लावून 2 शिट्ट्या होऊ देईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. चला आता आपण पाहणार आहोत. 12 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण स्टीमर काढून घेऊयात. बघू शकतात dhokla ready आहे. त्यासाठी आपण टूथपिक घालून बघणार आहोत. बघू शकता टूथपिक क्लिअर निघालेली आहे, म्हणजे dhokla तयार आहे. ढोकळ्यावर जाणारी फोडणी आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मोहरी छान तडतडल्यानंतर त्यात हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. पाहू शकता मोहरी छान तडतडली आहे. हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. छान परतून घ्यायचे आहे थोडा वेळ. पाहू शकता मिरची छान तडतडली, भाजून झालेली आहे. त्यात आपण सिट्रिक ॲसिडचं पाणी आणि थोडंसं वर जवळपास अर्धी वाटी पाणी आपण टाकलेलं आहे. त्यात साखर टाकून घेणार आहोत, जेणेकरून ह्या फोडणीला गोड आंबट अशी चव येईल. त्यासाठी थोडंसं सिट्रिक ॲसिड आणि हे घालून घेणार आहोत. dhokla थंड झालेला आहे, त्याला डिमोल्ड करून घेतलेला आहे. चला तर आपण त्याला कट करून घेऊयात. अगोदरच कट यासाठी करून घेत आहोत कारण की ती फोडणी टाकल्यानंतर त्यामधलं पाणी सगळीकडे पसरलं जाईल. अगदी छान आणि मऊसूत असा ढोकळा तयार होणार आहे. पाहू शकता किती छान असा फुगलेला आहे ढोकळा, अगदी सॉफ्ट. तुम्ही पाहू शकता कट करताना किती सहजरित्या कट झालेला आहे. त्यावर आपण आता फोडणी छान अशी टाकून घेणार आहोत. अगदी बाजारात भेटते तशी ढोकळ्याची ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यानंतर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही करून पाहिली आहेत का ही रेसिपी आणि कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. त्याचबरोबर आपण चटणीकडे वळणार आहोत. चटणी झालेली आहे आणि आपण त्याच पॅनमध्ये आपण चटणी गाळून घेतलेली आहे. आता छान त्याला उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण थोडीशी कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून त्याला घट्टसर किंवा दाटसर टेक्स्चर येईल. आणि जवळपास 5 मिनिटं, 3 ते 4 मिनिटं बस होतील चटणी शिजायला, कारण की अगोदरच शिजून घेतलेली आहे. त्यानंतर चटणी सर्व करायला रेडी असेल. चला तर आपण सर्व करून घेऊयात. पाहू शकतात अगदी छान अशी सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी ढोकळ्याची रेसिपी करून रेडी आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल असं टेक्स्चर आलेलं आहे. तर नक्की करून बघा ही रेसिपी आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.